पंतप्रधान नरेंद्र मोदींविरोधात इंडिया आघाडीचा चेहरा कोण असणार या प्रश्नावर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. आज झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी याबाबत भाष्य केलंय. इंडिया आघाडीच्या बैठकीला हजर राहण्यासाठी दिल्लीला आलोय. तीन राज्यांमधील निवडणुकांच्या निकालासंदर्भात चर्चा होणार आहे. पुढच्या वर्षी एप्रिल मे पासून निवडणुका होतील. बाकीच्यांच्या सूचना काय येतील त्यावर आमचं मत मांडू. मोदींसमोर चेहऱ्याचा विषय असला तरी या आघाडीला समन्वयक ठरवता येतो का त्याचा विचार आज नाही तर उद्या करावा लागेल. आम्ही एकत्र आलो आहोत, पण आमच्या डोक्यात नेतृत्वाची हवा भरलेली नाही. आम्हाला देश वाचवायचा आहे. काही घटना पाहून देशातील लोकशाही शेवटच्या घटका मोजत आहे का हा प्रश्न आहे. लोकशाही जगली तर देश जगेल, असं उद्धव ठाकरे म्हणाले. नामवंत रिअल इस्टेट कंपनी तुलसियानी ग्रुपच्या घोटाळ्याप्रकरणी बॉलिवूड सुपरस्टार शाहरुख खानची पत्नी गौरी खानला ईडीची नोटीस येण्याची शक्यता आहे. गौरी खान ही तुलसियानी ग्रुपची ब्रँड अँबॅसेडर आहे. ईडीकडून सध्या तुलसियानी ग्रुपच्या घोटाळा प्रकरणाचा कसून तपास सुरू आहे. या ग्रुपनं तीस कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात तुलसियानीच्या ब्रँड अँबॅसेडर गौरी खानलाही आरोपी बनवण्यात आलंय. तुलसियानी ग्रुपने गौरी खानला किती मानधन दिलं होतं आणि त्यांच्यामध्ये कोणता करार झाला होता याची माहिती आता ईडी घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. संसदेतील सुरक्षा यंत्रणा भेदण्याच्या मुद्द्यावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत येऊन निवेदन करावे या मागणीसाठी आज सलग दुसऱ्या दिवशी लोकसभेत विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यामुळे मंगळवारी लोकसभेत पुन्हा एकदा खासदारांवर घाऊक पद्धतीनं निलंबनाची कारवाई झाली. लोकसभेतील एकोणपन्नास खासदारांना आज निलंबित करण्यात आलं. केंद्रीय मंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी खासदारांच्या निलंबनाचा प्रस्ताव लोकसभेत मांडला आणि तो मंजूर झाला. निलंबित झालेल्या खासदारांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांचा समावेश आहे. याशिवाय मनीष तिवारी, शशी थरूर, एम डी फैसल, कार्ती चिदंबरम, सुदीप बंडोपाध्याय आणि डिंपल यादव आणि दानिश अली यांचाही समावेश आहे. नागपुरातील हिवाळी अधिवेशन हे नागपूर करारानुसार होत असतं. ते किमान दोन महिने चाललं पाहिजे, पण केवळ दीड आठवड्याचं अधिवेशन घेऊन सरकार विदर्भाच्या जनतेच्या तोंडाला पानं पुसत आहे, असा आरोप maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. तसंच धारावी प्रकल्पातून तिजोरी लुटण्याचं काम सुरू आहे. फडणवीस सरकारनेच धारावी पुनर्वसन प्रकल्पाचं काम दुबईच्या कंपनीला दिलं होतं. त्यावेळी रेल्वेची जमीन मिळाली नाही म्हणून दिरंगाई झाली. त्यानंतर शिंदे फडणवीस सरकार आलं आणि दुबईच्या कंपनीचा करार रद्द केला व अदानीला हा प्रकल्प दिला. धारावी प्रकल्पासाठी सरकारने अदानीवर टीडीआरची उधळपट्टी केली आहे. कर सवलती मोठ्या प्रमाणात दिल्यात. अदानीला एवढ्या सवलती देता तो काय सरकारचा जावई का? अदानीवर सवलतींचा वर्षाव करता मग गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी असे निर्णय का घेत नाही, असा सवाल पटोले यांनी विचारला आहे.
ठाण्यात तरुणीला गाडीनं जाणीवपूर्वक जखमी करण्याची घटना नुकतीच काही दिवसांपूर्वी समोर आली होती. या घटनेत पीडित तरुणीवर सर्व स्तरातून दबाव टाकला जात असल्याचा आरोप करत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी तरुणीला न्याय मिळावा या मागणीसाठी दोनशे एकोणनव्वद अन्वये चर्चा करण्याची मागणी सभागृहात लावून धरली. M S R D C व्यवस्थापकीय संचालकाच्या मुलांना असा प्रकार करणं हे राज्यासाठी लांछनास्पद प्रकार आहे. त्या तरुणीचा चारित्र्यहनन केलं जात आहे, हे दुर्दैवी बाब आहे. या घटनेत तिघं तरुण दोषी असताना पोलिसांनी त्यांना जामीन मिळेल अशी कलमं लावल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे.